इमॅन्युएल चर्चचा वर्धापन दिन उत्साहात साजरा. जालना शहरातील जमुना नगर येथील इमॅन्युएल चर्चमध्ये चर्चचा एकोणाविसावा वर्धापन दिन उत्साहात साजरा करण्यात आला. इमॅन्युएल चर्चला एकोणावीस वर्ष पूर्ण झाल्याबद्दल चर्चमध्ये विशेष भक्तीचे आयोजन करण्यात आले होते. चर्चमध्ये परमेश्वराचे गीत गाऊन उपकारस्तुती करण्यात आली. या प्रसंगी चर्चमधील ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी मंडळाचे अध्यक्ष रेव्हरंड डी वाय भालेराव यांनी वर्धापन दिनानिमित्त विशेष संदेश दिला. यावेळेस मंडळाचे सचिव लुकस झांबरे, पास्टोरेट कमिटी सदस्य आर बी वाघमारे, विशाल झांबरे, ज्येष्ठ नागरिक जोबेलराव झांबरे, शामसन शिंदे, नेल्सन अवसरे, महिला सचिव शिलाबाई शिंदे, महिला अध्यक्ष आलेजबाई कांबळे, शकुंतलाबाई झांबरे, कांचनबाई गुडेकर, सुवर्णबाई झांबरे, चंद्रकलाबाई हिवाळे, मीना झांबरे, विद्या झांबरे यांच्यासह सर्व समाज बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
सावा वर्धापन दिन इमानुएल चर्चचा साजरा झाला आहे असं आम्ही या ठिकाणी प्रभूमध्ये जाहीर करतो. माझा सत्कार मी ज्येष्ठ थोडाच आहे.
सर, इमानुएल चर्चच्या वर्धापन दिनानिमित्त आपण काय सांगाल?
इमॅन्युएल चर्चचा आज एकोणीसावा वर्धापन दिन या पवित्र मंदिरामध्ये जो साजरा करण्यात आलेला आहे, या चर्चा वर्धापन दिनाच्या निमित्ताने आमच्यासाठी ज्यांनी या मंदिरास मंदिरामध्ये आपल्या सेवेच्याद्वारे योगदान दिलेलं आहे आणि ज्यांना परमेश्वराने ज्येष्ठत्व दिलेलं आहे, अशा ज्येष्ठांच्या हस्ते आम्ही आज दीपप्रज्वलन करून इमान्युएल चर्चचा वर्धापन दिन साजरा केला. आज हे जे चर्च आपल्याला दिसतं हे पूर्वीच्या काही काळामध्ये रेल्वे स्टेशन या ठिकाणी असणाऱ्या या बाजूच्या हॉलमध्ये इमान्युएल चर्चची प्रार्थना होत असे, परंतु अनेक लोकांच्या प्रार्थना होत्या, विनंत्या होत्या की देवासाठी मंदिर बांधण्यात यावं आणि परमेश्वराने त्यांची प्रार्थना ऐकली आणि एकोणाविसाव्या वर्षाच्या पूर्वी इमान्युएल चर्चचा पाया पिता, पुत्र, पवित्र आत्म्याच्या नावामध्ये रचला गेला आणि आज हे मंदिर भव्य स्वरूपामध्ये आणि सर्व लोकांच्या उपस्थितीचं एक दर्शक आहे. आजची सामुदायिक उपासना हे एकोणीसाव्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने परमेश्वराने आशीर्वादित केली, त्याबद्दल आम्ही देवाला मनापासून धन्यवाद देतो. आणि इमान्युएल चर्चच्या वतीने आम्ही संपूर्ण जगाला हाच संदेश देऊ इच्छितो की इमान्युएल या नावाचा अर्थ तुम्हा सर्वांच्या जवळ, आम्हा सर्वांच्या जवळ असणारा देव. आमची प्रार्थना आहे की प्रभू जगातील प्रत्येक व्यक्तीच्या समवेत राहो आणि प्रत्येकाला देवाच्या द्वारे आशीर्वाद प्राप्त हो आणि या देशामध्ये, जगामध्ये सर्व प्रकारची शांती प्रस्थापित हो. वर्धापन दिनाच्या निमित्ताने हा संदेश आम्ही संपूर्ण विश्वाला दिलेला आहे. परमेश्वर देव बाप सर्वांना आशीर्वादित करो. आमेन.